Navapur railway station येथे उधना सुरत ब्रह्मपूर अमृत भारत एक्सप्रेस शुभारंभ नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते झेंडी देऊन करण्यात आला. यावेळी आमदार नाईक यांनी रेल्वे चालकाचा सत्कार केला. सुरुवातीला कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच मंचावर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफ बलेसरिया, शरद मावची, अजय पाटील, हरीश पाटील, नईम शेख, भाजपचे शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, महामंत्री भाजपा अनिल दुसाणे, मुंबई सेंट्रल रेल्वेचे अधिकारी हर्चित धुपत, राधेश्याम मीना, नवापूर रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर JP Meena आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार नवापूर रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांच्यातर्फे करण्यात आला. याप्रसंगी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की Navapur रेल्वे स्टेशन हे भारतातील एकमेव असे स्टेशन आहे जे महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यांच्या सीमारेषेवर आहे. या स्टेशनला ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. उधना सुरत ब्रह्मपूर अमृत भारत एक्सप्रेस गाडीचा शुभारंभ नवापूरहून होत असल्याचा मला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो. या गाडीमुळे प्रवाशांना सोयीस्कर आणि जलद प्रवासाची सुविधा उपलब्ध होईल. तसेच व्यापारी, विद्यार्थी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. ही गाडी केवळ प्रवासाचे साधन नसून नवापूरच्या प्रगतीला गती देणारे पाऊल आहे. रेल्वे प्रशासनाने दिलेल्या या सोयीबद्दल आम्ही आभार मानतो. नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा आणि आपल्या नवापूरच्या विकासाला हातभार लावावा. उधना सुरत ब्रह्मपूर अमृत भारत एक्सप्रेस गाडी दर शनिवारी सकाळी सुरतहून ब्रह्मपुरी जाण्यासाठी सकाळी 8:30 वाजता Navapur रेल्वे स्टेशन येथे येणार. तसेच ब्रह्मपुरीहून सुरतकडे जाणाऱ्यांसाठी रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता Navapur रेल्वे स्टेशन येथे येणार असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
येथे आज अमृत भारत एक्सप्रेस कार्यक्रमानिमित्त म्हणजे आज आपण हिरवी झेंडे दाखवणार आहोत आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित रेल्वेचे जे अधिकारी आहे ते माननीय श्री JP Meenaji, माननीय श्री अर्चित दुप्परजी, माननीय श्री राधेश्याम मीनाजी, माननीय श्री मथुरालाल मीनाजी, माननीय श्री गजेंद्र शर्माजी, माननीय श्री पंडित गावितजी आणि इथे उपस्थित असलेले आमच्याबरोबर रेल्वे कमिटीचे सदस्य दिनेश चौधरीजी, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषद सदस्य रायासेठ, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग दादा, नवापूरचे रेल्वेचा आपल्या नवापूर स्टेशनमध्ये खरोखर एक म्हणजे प्रवाशांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, निश्चितच फायदा होतो आहे. आणि Navapur railway station एक असं आहे, माझ्या मते भारतामध्ये असेल, इथे एक पाकडा मागे बाग आहे, त्याच्यात एक अर्ध उच्छल अर्ध नवापूर. म्हणजे सुरतला जाताना आपल्याला महाराष्ट्रातून बसावं लागतं आणि सुरतेहून येताना उतरताना आम्ही येतो, म्हणजे मी जास्त काय रेल्वेचा प्रवास करत नाही, कारण गुजरातमध्ये उतरावं लागतं. तर असं हे आपलं नवापूरचं स्टेशन आहे आणि ह्या नवापूर स्टेशनवरती आज ही गाडीचा म्हणजे झेंडी दाखवण्याचा कार्यक्रम आहे. परंतु आता सुद्धा ती गाडी उधना स्टेशनवर थांबून आहे. म्हणजे जे उधनापासून जे ब्रह्मपूर हे स्टेशन आहे इथपर्यंत ही धावणारी गाडी, म्हणून मी त्या साहेबांना सांगितलं की बराच उशीर होईल, जेव्हा उधनाहून निघेल आणि विहारापर्यंत आली तर निश्चितच परत आम्ही झेंडी दाखवायला येऊ. तोपर्यंत आम्हाला आमचं भाषण असेल, अजून दिनेशजीला काय बोलायचं असेल तर तोपर्यंत आम्ही निघून जाऊ आणि परत आपण झेंडी दाखवायला येऊ. नवापूर स्टेशनवरती खरं म्हणजे एक भारतामधलं असं चांगलं स्टेशन आहे, परंतु मी जास्त काही रेल्वेमध्ये प्रवास करत नाही. हमको आपको पता है कि फ्री सेकंड क्लास में मेरे और मेरे पीए को, मेरे साथ चलने वालों को फ्री टिकट रहता, मगर मुझे आदत गिरेगी बाय कार चलने की, इसलिए मैं कभी कभी एक बार गया था मैं खानदेश एक्सप्रेस में. तो एक आपको रिक्वेस्ट करना चाहता हूँ, हम हमारे खासदार थ्रू भी बात करेंगे, ऊपर लेवल है तुम्हारे रेल सदस्य है उनके थांबा पाहिजे. प्रेरणा सुपरफास्ट, सूरत पुरी आणि ओखा द्वारका, ये जो चार रेल है इनका स्टॉप 1 या 2 मिनट भी रहा तो छोटे छोटे स्टेशन है वहाँ भी रोक. बाकी ये अपनी नवजीवन एक्सप्रेस रुकती है तो नवापुर में 1 या 2 मिनट भी रुकी तो भी बहुत सफिशिएंट हो जाएगा. और इसके लिए बहुत हमारे यहाँ सीनियर सिटीजन भी आए हैं, वो आपको हम आपको निवेदन देंगे, तर ती सुद्धा मी विनंती करतो. आणि एक मेमो ट्रेन सुबह चलते, मुझे जानकारी इतनी नहीं रेल के बारे में, मगर मेमो ट्रेन एक फुल भर के जाती है. उसके अलावा और एक ट्रेन दी जाए तो बहुत नवापुर के लोगों की और जो जहाँ से जो आती है वहाँ से नंदुरबार से, तो उनकी भी सुविधा हो जाएगी. और हमको यहाँ पंतप्रधान मोदी जी साहब के हिसाब से यहाँ के जो जो एमएलए है उनको हर स्टेशन पे आपको बोला कि हरी झंडी दिखाने के लिए बुलाओ, हमको यहाँ बुलाया, इसलिए आपका सबका शुक्रिया अदा करता हूँ. और सभी हमारी जो कुछ छोटी ज़्यादा बड़ी डिमांड नहीं है, मगर छोटी बड़ी जो है नवजीवन एक्सप्रेस की यहाँ सबसे बड़ा ये वो थांबा यहाँ रुकना चाहिए. जो नवापुर एक इतना बढ़िया जो हमने तो सुना यानी कि सब जानते हैं कि गुजरात और नवापुर जो स्टेशन है पूरे भारत में ऐसा एक स्टेशन होगा कि एक पैर इधर और एक पैर ये हो, तो इतना अच्छा नवापूर स्टेशन बनना चाहिए. म्हणजे एवढं बनवायला पाहिजे की नवापूर पूर्ण पूर्ण देशासमोर एक आदर्श की एकमेव असं स्टेशन आहे की जे नवापूर जे स्टेशन आहे ते नावारूपाला यायला पाहिजे. हीच आमची नवापूर तालुक्यातील सगळ्या प्रवाशांमार्फत आपल्याला मागणी करतो आणि इथे बोलण्या.